Hello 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 hello. नमस्कार मंडळी, दुसऱ्या बारीच्या तुम्हाला शुभेच्छा देतो. करू ना सुरुवात नक्की? हा, तसंच वैदेही शेलार यांच्या आई साहेब पण या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही शायरी मानाचा मुजरा. त्यांचा सर्व परिवार शायरीचा मानाचा मुजरा करतो. हा, त्यांच्या बायला बाय बाय करत होता की नाही, बायला डोक्यावर बसली, आता बाय कानात मुताया लागली, बरोबर की नाही? हा? बारी कशी पेटवतो फक्त बघा. नंतर काय म्हणे, याला पेटवू का माणसात न उठवू, आहे की नाही? आता ही माणसात न उठली, हा का मी म्हटलो, मला म्हणते बुवाचा कपडा बदलणार आहे. ही पहिली काष्टी बदल नेसून आली, नंतर ड्रेस नेसून आली, की नाही? कपडे ही तर मी उतरवलं का हिने उतरवलं? बरोबर की नाही? साडीची ओली झाली एवढी सरकून लागलोय, लक्षात ठेव. नंतर काय म्हणे, मी काय म्हणतो बाई, मी माझं स्वतःच देतो, दुसऱ्याचं मी देत नाही, है की नाही? तर ऑटोंबर म्हणते बेटा, अगं तुझा ऑटोंबर फोडायला माझ्याकडे एकच कांडे आहे, काय बस मोठा सांगायची गोष्ट आहे, एका कांड्याने तुला आग लावून जाईल, है की नाही?
बघा. आणि म्हणते बुवा ते असते जुने गवळणी. हिचा एकच विषय फक्त सतरा गाण्यांमध्ये बांधायचा, एकच विषय वीज हवायचा, एकाच गाण्यात बांधायचा. परवा विषय गायला मी चुडी माझ्या ना देगा, त्याच्यावर ते विषय फिरवला. बाई मी प्रत्येक वाऱ्याला मी नवीन देतो आणि मला जर टायमिंग दिलेलं असतं ना त्या टायमिंग मध्ये मी जेवढी गाणी ऐकवायची ना तेवढी रसिकांना ऐकवून जाण्याचं काम करतो. हे तुम्ही आमच्यावरती बंदी आणायचं नाही, कारण का आमची लिहिण्याची धमक आहे, आपण कोणाची कॉपी मारत नाही. त्यानंतर बाईने एक पद गायला की आजच माझा झालाय पगार, है की नाही, बुवाची मिरची है की नाही. तर ह्या गवळ्याच्या पुरी बाजारात जायच्या. आता जेव्हा हिशोब मांडायला यायचे घरात परतून, आणि तेव्हा आपण एका एका रचून ठेवतो की नाही, एखादी गोष्ट एखादी वस्तू असते ती रचून ठेवते. हंडी काय करायची, ही एकेवर एक एकेवर एक रचून ठेवायचं. म्हणून कशी सांगतो बाय, जाता बाजारी येता माघारी, जाता बाजारी येता माघारी, होती दगदग भारी सांगता येणारी, त्यात गडबड सारी झाली होणारी, त्यात गडबड सारी झाल्या होणारी, निसारा हिशोब मांडीला. त्यात त्या काय दही दूध आणताना खाली सांडला, सारा सारा दही दूध सांडीला. लावता मिरची म्हणजे हंडीवर हंडी, कुठं का हंडीला, आता एकीवर एक हंडीला लावता ना, सारा दही दूध सांडीला, लावता मिरची ग अंडीला, बरोबर नाही? सारा सारा दही दूध सांडीला, लावता मिरची ग अंडीला, लावता हिशोब मांडीला, लावता मिरची गांडीला, लावता हिशोब गांडीला, सारा हिशोब मांडीला, लावता मिरची गांडीला. जाता बाजारी येता माघारी, दगड न्यारी सांगता नारी, त्यात गडबड सारी झाली ना न्यारी, त्यात गडबड सारी झाली ना न्यारी, जरा हिशोब मांडीला, जरा हिशोब मांडीला, सारा दही दूध सांडीला, लावता मिरची गांडीला, सारा दही दूध सांडीला, लावता मिरची गांडीला.
तसेच काय म्हणाली की म्हणे म्हणे बुवा तुम्हाला काय सांगतोय, म्हणजे बुवाच्या अंगावर, बाई बुवाच्या अंगावर मांस किती आहे, बाई स्वतःचे किती आहे तो बघा, आहे की नाही? स्वतःच ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून, ही सवय हिला घाण आहे. मी काय म्हणाल, हिमालयाच्या बरं ते काय ते मदम उंचीची मदम काय ते मदम रुचीची उंची किती बाई, त्याला इंग्लिशमध्ये आता ते पर्वताचं नाव बदललं, आता त्याला हिमाचल पर्वत म्हणतात. हे माझ्या वाचनात होतं ते तुला सांगितलं, एवढी तुला मिरची लागायची गरज काय होती? त्यानंतर बघा सांगतो कसं, अरे विशाल निकम बोले त्याची कल तुला सोसावी लागेल, आणि अजून माझ्याशी बारे करायला अगं वैदेशाला तुला अजून घासायला लागेल. की आजची बारी माझी जोरात आहे, अरे थोडी दगदग हिच्या उरात आहे, की संगीत माझा सप्त सुरात आहे, आणि ही वैदेशाला बाराच्या भावात आहे. मी गवळण गायली, काय गायली? अग दोरीचा दोर तुटलाय आणि बघा पोरीनं हिचा सील फुटलाय. म्हणजे ह्या पोरी पोरींच्या बोलणं चालू होतं आणि ते हंडी ऐकू दे म्हणून ऐकू दे व्यवस्थित, ते हंडी त्यांची बोला बोला ते बघतायत आणि पोरी एकामेकाला सांगतायत, बाई पोरांचा नाही विषय, काय सांगितलं ऐक व्यवस्थित गवळण, तुझ्या कानात काय कुत्रा मुतला होता? अग दोरीचा दोर तुटलाय, अग बघा पोरीनं हिचा सील तुटलाय, अग दह्या दुधाचा तो माल लुटलाय, अग दह्या दुधाचा तो माल लुटलाय, आणि बघा किती ग वास सुटलाय, अग बोरीचा दोर तुटलाय आणि बघा पोरीनं हिचा सील फुटलाय. हा बाई मी गवळण गायली, लक्षात ठेव. हा मी नवीन देतो, तुझ्यासारखा जुना नाही देत. त्यानंतर काय म्हणे, म्हणे गुजरातमध्ये चोटली म्हणतात, काय म्हणतात शेंडीला चोटली म्हणतात. अगं बाई गुजरातमध्ये आपण गांडूशी बोलतो आहे की नाही? अगं नाही ग भित्रा गांडू, गांडू म्हणजे भित्रा, नको तू माझ्याशी भांडू, अशी मी लाई देतो. अगं नाही ग भित्रा गांडू, नको तू माझ्याशी भांडू, अगं ये छिपरे करू नको नकरे हातात धर माझा दांडू, अगं अगं ये छिपरे करू नको नकरे हातात धर माझा दांडू. नाही मी भित्रा गांडू, नको तू माझ्याशी भांडू, नाही मी भित्रा गांडू, नको तू माझ्याशी भांडू, अगं ये झिपरे करू नको नकरे हातात धर माझा दांडू, अगं ये झिपरे करू नको नकरे हातात धर माझा दांडू.
आता चोटलीवर आहे व्यवस्थित शास्त्राधार देतो, ऐक व्यवस्थित. तर तर गवळ्याच्या राधा पाहिजे मथुरेच्या जेव्हा गोकुळात जायचा, श्रीकृष्ण छोटा असायचा आणि त्याच्या एंगावर घ्यायची, ए माझ्या भावा, ए माझ्या सोन्या, आहे की नाही? तर काय म्हणायची, आपला ओठ धरायचा आणि त्याचा पप्पी घ्यायची. आपण आता लहान पोरींचा आपण लहान पोरांचा पप्पी घेतो का नाही? अगं चुपतेस काय ग माझ्या माझ्याच ओठ लीला, लीला म्हणजे गवळण. अगं चुपतेस काय माझ्या ग चोटलीला, अग आता से पोरे मी बसलोय जेवून, बसलेच माझा तो तोंडात घेऊन, सोडणार नाही तुला ढिला. माझाच ओठ लीला, एवढाच विषय, माझाच ओठ. अगं चुपतेस काय माझ्या जोडलीला, अगं चुपतेस काय माझ्या जोडलीला, आताच पोरी मी बसलोय जेवून, बसलीच माझा तू तोंडात घेऊन, सोडणार नाही तुला ढिला. अगं चुपतेस काय माझ्या जोडलीला, अगं चुपतेस काय माझ्या जोडलीला, माझ्या जोडलीला. आता म्हणे चिक डब्बा कडम बोली बोली ना बाग, त्याच्यावर पण तुला गाणं देतो. अरे ही आहे र माझी आयटम, ही आहे र माझी आयटम. आपण काय करतो आपल्या गर्लफ्रेंडला किंवा आपल्या बॉयफ्रेंडला आपण काय करतो, कॅडबरी किंवा हा इंग्लिश शब्द आहे की नाही, ही मला इंग्लिश मध्ये ऐकायला नाही, नाही हा इंग्लिश मध्ये बोलायला ही मला हिला मी ऐकणारच नाही. ऐक, आपण कॉर्न म्हणजे मका म्हणतोय की नाही, आता इंग्लिश मध्ये कॉर्न म्हणतोय की नाही मका. आता दम म्हणजे दम म्हणजे काय म्हणतो आपण, एखाद्या गोष्टीला दम देतो त्याला डम म्हणतात. हे मला तू सांगू नकोस. ही आहे र माझी आयटम, हिचं वेगळंच हाय बघा फ्रेंड. अरे चिंडपाक डम डम सांगा, ही लाजवू का हिला मक्याचा देऊन, म्हणजे कोण आहे की नाही, कोण म्हणजे मका, लाजवू का डम देऊन आहे की नाही. अरे ही आहे र माझी आयटम, हिचा वेगळाच हाय बघा फ्रेंड. ही आहे र माझी आयटम, हिचा वेगळाच हाय बघा फ्रेंड. अरे चिंडपाक डम डम सांगा हिला जाऊ का लावून कंडम, अरे चिंडपाक डम डम सांगा हिला जाऊ का लावून कंडम.
ही आहे रे माझी आयटम, तिचं वेगळंच हाय बघा फँडम. ही आहे रे माझी आयटम, तिचं वेगळंच हाय बघा फँडम. अरे चिंता पाकडम डम सांगायला जाऊ का लावून कंडम. अरे चिंता पाकडम डम सांगायला जाऊ का लावून कंडम. नंतर काय म्हणे की राहिली ना राहिला ना ओ जवाईच्या कामाचा. अरे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारूला. अशी अशी नवीन देतो तुला पाहिजे ना नवीन. आता आपल्या मुंबईतला पाहुणी आली ती कशी अशी खाऊन पिऊन सतरा नळाचं पाणी पिऊन अशी जाडजूड झाली असते का नाही? हा? आणि ती जाडजूड झालेली असते, बरोबर की नाही? आणि तिला काय शेतात काय काम करायला जमत नाही. म्हणून कसं सांगतं बरं, खत लावणार तुम्ही सांगता म्हणून खत लावणार विशाल निकम फोन लावतो. आई रणटी बघाई हटी ही पोर माझ्या मामाची. अरे ही पोर माझ्या मामाची नाही ओझवायच्या कामाची. अरे पोर माझ्या मामाची नाही ओझवायच्या कामाची. पोर माझ्या मामाची नाही ओझवायच्या कामाची. अरे पोर माझ्या मामाची नाही ओझवायच्या कामाची. आहे ही नटी बघाई हटी पोर माझ्या मामाची. अरे पोर माझ्या मामाची, ही पोर माझ्या मामाची नाही ओझवायच्या कामाची. ही पोर माझ्या मामाची नाही ओझवायच्या कामाची. पोर माझ्या मामाची नाही ओझवायच्या कामाची. पोर माझ्या मामाची नाही ओझवायच्या कामाची. तसेच एक लास्टची गवळण घेतो बाईना आवर्जून आज नवीन लास्ट अँड नेक्स्ट नवीन अजून दुसरी देणार की काना काय करायचा, दही दूध खायचा. काना दही दूध खायचा आणि तो ओठाला लावायचा, म्हणजे पोटाला लावायचा. आणि ही काय म्हणायची, असं हवंय दही असं वाट लावायला एवढाच विषय. अगं दे ना ग थोड तुझं हे गोड मुखाट लावायला.
फिरे पुढं न मागून सांगे हवय दई असं वाट लावायला. फिरे पुढं न मागून सांगे हवय दई वाट लावायला. फिरे पुढं न मागून सांगे हवय दई वाट लावायला.
पुढून मागून सांगे हवै दैवात लावायला. पुढून मागून सांगे हवै दैवात लावायला.
अगं दे ना ग थोड तुझं हे गोड, दे ना ग थोड तुझं हे गोड मुखात लावायला. फिरे पुढून मागून सांगे हवय दई गोड लावायला. फिरे पुढून मागून सांगे हवय दई गोड लावायला.
पुढून मागून देना गवाई दैवात लावायला. पुढून मागून देना गवाई दैवात लावायला.
तसेच आमच्या बाऱ्या भरपूर होत आहे वैदेही शेलारच्या आणि माझ्या. आम्ही कधी कोणत्या आई बहिणीवरती दोघाही शाहीर कधी जात नाही. आम्ही वेळ पडेल तेवढेच निघतो आणि कोणाला काही माझा वाईट शब्द गेला असेल रसिका या कलाकाराला माफ करा आणि माझे रिटर्न शब्द मला द्या. पुन्हा एकदा तुमचे मनस्पूर्वक आभार मानतो आणि एक छोटासा गीत घेतो. हा रस जिंकण्या केलं याकण्या, हा रस जिंकण्या केलं याकण्या आदिमय शक्तीने. साधू संतांनी देव नमविला कलियुगात भक्तीने. साधू संतांनी देव नमविला कलियुगात भक्तीने.
साधू संतानी देव निर्मिला आदिमय शक्तीने. साधू संतानी देव निर्मिला आदिमय शक्तीने.
हा रस जिंकण्या केलं याकण्या, हा रस जिंकण्या केलं याकण्या आदिमय शक्तीने, या आदिमय शक्तीने. साधू संतांनी देव नमविला कलियुगात भक्तीने. साधू संतांनी देव नमविला कलियुगात भक्तीने. साधू संतांनी देव नमविला कलियुगात.
संतानी देव निर्मिला.